नमस्कार. आजच्या आरोग्य वृत्तामध्ये मी डॉक्टर श्वेता दवणे तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आज आहे नोव्हेंबर महिन्याचा तिसरा गुरुवार आणि तो pancreatic cancer डे म्हणून ओळखला जातो. त्यानिमित्ताने आपण आज पॅनक्रियाटिक कॅन्सरबद्दल थोडीशी माहिती घेऊया आणि त्याच्याबद्दल काही आहारविषयक संशोधन झालंय त्याबद्दलही मी बोलणार आहे. माझ्या वाचनात एक संशोधनपर लेख आला होता. त्याच्यामध्ये 80 वर्षाच्या गृहस्थांना पॅनक्रियाटिक कॅन्सरचं निदान झालं होतं. त्यांचं वय बघता आणि पॅनक्रियाटिक कॅन्सरचं स्टेजिंग बघता त्यांना किमोथेरपी किंवा रेडिएशन घेऊ नका असं सुचवण्यात आलं होतं. त्याचप्रमाणे त्यांचा आयुर्मान 3 ते 4 महिने सांगितलं होतं. पॅनक्रियाटिक कॅन्सरमुळे कावीळ होऊ नये म्हणून त्यांना बाईल डक्ट स्टेंट बसवण्यात आला होता. पुढे या गृहस्थांनी वैद्यकीय सल्ल्याने आहारामध्ये नेहमीचा 100 ग्रॅम कोहळा घेणं, त्याचप्रमाणे बडीशेप, ज्येष्ठीमध, गुडुची यांचा काढा घेणं सुरू केलं. पुढे हे गृहस्थ 8 महिन्यापर्यंत जगले. त्या काळामध्ये त्यांना पॅनक्रियाटिक कॅन्सरच्या इतर रुग्णांपेक्षा कमी कॉम्प्लिकेशन्स आले. pancreatic cancer डेच्या निमित्ताने मला तुम्हाला हेच सांगायचंय की आयुर्वेदामध्ये आहार हेच औषध मानलं गेलेलं आहे. आहाराचा योग्य वापर केला तर टर्मिनली इल अशा पॅनक्रियाटिक कॅन्सरमध्येही काही कॉम्प्लिकेशन्स कमी होऊ शकतात, तसंच आयुर्मान नक्की वाढू शकतं. धन्यवाद.